गेल्या काही दिवसांपासून सोन्याच्या दरात सातत्याने वाढ होताना दिसते. सोन्यापाठोपाठ भारतात चांदीचे दर देखील वाढत चालले. अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांनी लावलेल्या नव्या टॅरिफ रेट येत्या 1 ऑगस्टपासून प्रभावी होणार आहे. त्यामुळे भारतात 10 जुलै ते 12 जुलै या 3 दिवसात 24 कॅरेट सोन्याच्या दरात तब्बल 15,300 रुपयांनी वाढ झाली आहे. मिळालेल्या माहितीनुसार 14 जुलै व 20 जुलै दरम्यान सोन्याच्या किमतीवर टॅरिफ, अमेरिकन व्याजदर आणि डॉलरची किंमत कमकुवत होण्याची शक्यता आहे. याचाच परिणाम देखील यावर होऊ शकतोय असा अंदाज व्यक्त करण्यात येतोय. पुढील आठवड्यात सोन्याचे दर 94,000 ते 1,02,000च्या दरम्यान असू शकतात, तर चांदीचे 1 किलोचे दर देखील 1,05,000 ते 1,18,000च्या दरम्यान असू शकतात. सध्या देशात 24 कॅरेट सोन्याची किंमत प्रति ग्रॅम 9,971 रुपये आहे, तर 22 कॅरेटच्या 1 ग्रॅम सोन्याची किंमत 9,140 रुपये इतकी आहे. 18 कॅरेट सोन्याची किंमत प्रति ग्रॅम 7,479 रुपये इतकी आहे. 12 जुलै रोजी 24 कॅरेट सोन्याच्या 100 ग्रॅम म्हणजे 10 तोळा सोन्याच्या दरात 7,100 रुपयांनी वाढ झाली. 11 जुलै रोजी 24 कॅरेट 10 तोळा सोन्याच्या दरात 6,000 रुपयांनी वाढ झाली होती, तर हाच दर 10 जुलै रोजी 2,200 रुपयांनी वाढला होता. म्हणजे 10 ते 12 जुलै दरम्यान 10 तोळा सोन्याच्या दरात 15,300 रुपयांनी वाढ झाली आणि 1 तोळा सोन्याच्या दरात 1,530 रुपयांनी वाढ झाली होती. जुलै महिन्यात आतापर्यंत सोन्याच्या दरात 1.3% वाढ झाली आहे.